गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नमस्कार बांधवांनो. आजचा टॉपिक आहे आपला मानुस, कामाचा मानुस, आदरणीय माननीय बाबासाहेबजी पाटील, बाबासाहेबजी पाटील, अहमदपूर, अहमदपूर, अहमदपूर. काल गेलो होतो, भेट झाली, बोलवलं होतं. भराटे सर, बाबासाहेबजी यांचे मेवणे, चर्चा झाली, साधक बाधक, सकारात्मक पाठिंबा द्या असे मागणी त्यांनी केली आहे. तर आम्ही देखील विचार करत आहोत, सकारात्मक विचार करत आहोत. सुराज्य क्रांती संघटनेच्या बैठकीमध्ये आम्ही हा प्रस्ताव सादर करू. तसा सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला दिलेला आहे संस्थापक अध्यक्ष या नात्यानं. इकडं गणेश दादा हाके देखील मागे लागलेले आहेत की सर, आम्हाला पाठिंबा द्या, आम्हाला पाठिंबा द्या, कारण तुम्ही ज्यांना पाठिंबा देता तो उमेदवार निवडून येतो असं आम्ही ऐकलं आहे. तर ते काही प्रमाणात खरं आहे. मागच्या वेळेस आम्ही बाबासाहेब पाटलांना पाठिंबा दिला होता, ते निवडून आले. संजय बनसोडे यांना पाठिंबा दिला, ते निवडून आले. लोकसभा निवडणुकीचं बघायचं झालं तर बघू शकता, तिकडं आम्ही परभणीमध्ये संजय जाधव यांना पाठिंबा दिला होता, ते निवडून आले. नांदेडमध्ये चव्हाण यांना पाठिंबा दिला होता, ते निवडून आले. पुन्हा तिकडं साताऱ्यामध्ये उदयनराजेंना पाठिंबा दिला होता, ते निवडून आले. अशी बरीच उदाहरणं आहेत, अशी बरीच उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं इकडे घड्याळ देखील मागे लागलेलं आहे आणि तिकडं सिट्टी हाकेजी आणि बाबासाहेबजी देखील पाठीशी आहेत की आम्हाला पाठिंबा द्या, आम्हाला पाठिंबा द्या. बघूया आता काय तो निर्णय घ्यावा लागेल. सपोर्ट सिस्टीम कुणाची चांगली आहे हे देखील महत्त्वाचं आहे, कारण सपोर्ट सिस्टीम खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर चांगले रिझल्ट हवे असतील, चांगले अपेक्षित परिणाम हवे असतील, अपेक्षित यश तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला सपोर्ट देखील करावा लागेल, करावा लागेल. आलं का लक्षात? तर बघूया कोण चांगला सपोर्ट करतोय, त्याला सपोर्ट करण्याची आपली तयारी आहे, तयारी आहे, तयारी आहे. तर तूर्त दोघांनाही शुभेच्छा, बाबासाहेबजींनाही शुभेच्छा. चांगले आहेत, सदग्रस्त आहेत, कामाचे आहेत, विकास त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आहे.
त्यांच्याबद्दल जनतेची भावना चांगली आहे. सर्व जाती धर्मामध्ये त्यांच्याबद्दल चांगली भावना आहे. आपला माणूस कामाचा माणूस, आपला माणूस कामाचा मानुस, बाबासाहेबजी पाटील, बाबासाहेबजी पाटील, अशी भावना सर्व जाती धर्मातल्या जनतेमध्ये बाबासाहेबजीबद्दल आहे, बाबासाहेबजीबद्दल आहे. तर आपण शुभेच्छा देऊया आणि एक दोन दिवसामध्ये सर्वांशी चर्चा करून निर्णय घेऊया, निर्णय घेऊया. जो पण आम्ही निर्णय घेऊ तो अहमदपूरच्या जनतेच्या हितासाठी असेल, अहमदपूर मतदारसंघाच्या विकासासाठी असेल, विकासासाठी असेल, विकासासाठी असेल. Thank you, thank you, thank you.